श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे रामनवमी. तर रामनवमीच्या सर्व स्वामी भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस, येणारे सर्व दिवस तुमचे आनंदात आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी रामनवमीची पूजा कशा प्रकारे मांडली आहे ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर माझी पूजा मांडून झाली आहे, कारण मी आधीच पूजा मांडली, कारण मला गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं. 12:30ला पारायणाला बसायचं होतं मला, तर म्हणून मग मी पूजा आधीच मांडून घेतलेली आहे. आणि आता मी तुम्हाला फक्त दाखवते की मी कशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. तर चला मग आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा.
तर मी बाजूला कळश ठेवलेला आहे. तर सर्वात आधी मी कळशची स्थापना करते. मी सर्वात आधी जागा स्वच्छ करून घेतली, त्याच्यानंतर त्याच्यावरती रांगोळी काढली, स्वस्तिक काढलं आणि एक पाट ठेवला आणि मग त्याच्यावर पिवळा कपडा अंथरवला, पिवळा कपडा टाकला, कारण माझ्याकडे दुसरा पण लाल कपडा होता, पण मग मी गुरुचरित्राचं पारायण चौरंगावरती मांडल्याच्यानं मग माझ्याकडे हा पिवळा कपडा होता आणि पिवळा कपडा किंवा लाल कपडा पूजेसाठी चांगला असतो. पिवळा कपडासुद्धा पूजेसाठी उत्तम असतो. शक्यतो आपल्या देवघरामध्ये जेव्हा आपण देव ठेवतो तर शक्यतो पिवळ्या कपड्याचाच वापर करावा. देवांना पिवळ्या रंगाचे आसन देण्याची प्रथा आहे, कारण पिवळा रंग भगवान विष्णू आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या गोष्टीचा आवडता रंग मानला जातो. तसेच तो शुभ आणि पवित्र मानला जातो. पिवळ्या रंगाचे महत्त्व असे आहे की पिवळा रंग भगवान विष्णू आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या गोष्टीचा आवडता रंग मानला जातो. पिवळा रंग शुभ आणि पवित्र मानला जातो, ज्यामुळे देवांना आसन म्हणून त्यांचा वापर केला जातो. पिवळा रंग एकाग्रता वाढवते आणि सकारात्मक ऊर्जा देते, ज्यामुळे पूजा आणि ध्यान प्रक्रियेला मदत होते. काही देवांना विशेष म्हणजे पिवळ्या रंगाचे कपडे किंवा आसन आवडतात, जसे की भगवान विष्णू यांना पिवळ्या रंगाचे आसन देण्याची प्रथा आहे. केवळ धार्मिक परंपरेचा भाग नाही, तर या रंगाच्या सकारात्मक आणि शुभ गुणामुळेही ती रूढ झाली आहे. पिवळ्या रंगाचे देवाला आसन देवघरामध्ये ठेवणे खूप शुभ मानलं जातं. याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, घरातील भांडणे, वादविवाद, नकारात्मक शक्ती नष्ट होते. म्हणून कधीही आपल्या देवघरामध्ये पिवळ्या कपड्याचा वापर जास्त प्रमाणात करावा. हिंदू धर्मग्रंथात रामनवमीच्या सणाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. त्यानुसार दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता असं म्हणतात. म्हणून हा दिवस भगवान श्रीरामांच्या जयंतीचा उत्सव म्हणून देशभरात साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीरामांसाठी भक्त उपवास ठेवतात, मनोभावे पूजा करतात.
घरामध्ये रामदरबार ठेवल्याने अनेक फायदे आहेत. माता सीता, प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि हनुमान घरात ठेवल्याने अनेक फायदे होतात, जसे की कुटुंबात प्रेम आणि एकाग्रता वाढते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होते. रामदरबार घरात ठेवल्याने कौटुंबिक एकता आणि प्रेम वाढते. रामदरबार हे आदर्श कुटुंबाचे प्रतीक आहे, त्यामुळे त्यांची उपस्थिती घरातील प्रेम, निष्ठा आणि परस्पर आदर वाढवते. रामदरबाराच्या स्थापनेने घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांतता येते, ज्यामुळे कुटुंबाचे जीवन सुधारते. रामदरबार घरात असणे वाईट शक्ती आणि नकारात्मक विचारांपासून संरक्षण होते, ज्यामुळे घरामध्ये सुखशांती, समृद्धी टिकून राहते. रामदरबाराच्या दर्शनाने आणि शक्तीने व्यक्तीचा आध्यात्मिक विकास होतो, ज्यामुळे जीवनात अर्थ आणि समाधान मिळवण्यास मदत होते. रामदरबारची मूर्ती किंवा फोटो घरात ठेवल्याने घराचे सौंदर्य वाढते. रामराज्य म्हणजे न्याय आणि समृद्धीचे प्रतीक आहे, ज्यामुळे रामदरबार घरात असणे कुटुंबासाठी सुख, समृद्धी आणि यश आणते. संकटातून मार्ग मिळवण्यास मदत होते. भगवान श्रीरामांची पूजा केल्याने प्रत्येक संकट टळते असं मानलं जातं. त्यांचे नामस्मरण केल्याने सर्व संकटांपासून आपली मुक्तता होते. रामनवमीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करावे, स्वच्छ पोशाख परिधान करावा. यानंतर प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमानच्या मूर्तीला गंगाजलने अभिषेक करावा. यानंतर सर्व मूर्तीवर चंदन, फुलं, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून धूप दीप लावून पूजा करावी आणि नैवेद्यही अर्पण करावे. श्रीरामचरितमानस, सुंदरकांड आणि रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. पूजेच्या शेवटी प्रभू श्रीरामांची आरती करावी आणि त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. गरजूंना अन्नदान करावे. असं केल्यास प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हणतात. कामात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी प्रभू श्रीराम आणि माता सीतेला हळद, कुंकू आणि चंदन अर्पण करावे. तसेच दीर्घकाळापासून आजाराचा सामना करत असाल तर हनुमानच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पठण करणे हे शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे माझी आता पूजा मांडून झाली आहे. तर मग तुम्ही बघितलेलंच आहे की मी कशा प्रकारे पूजा मांडणी केली आहे. तर आता माझी फक्त सेवा बाकी आहे आणि अशा प्रकारे कळसची स्थापना मी केली, बाजूला एक घंटी ठेवली आणि गणपतीची स्थापना केली, बाजूला दिवा प्रज्वलित केला आणि अशा प्रकारे छान सुंदर अशी मी रांगोळी पण बाजूला काढली आहे, तुम्ही बघितलेलंच आहे. आणि प्रसाद म्हणून मी खडी साखर ठेवला, कारण आता माझं जेवण बनवायचं बाकी आहे. त्यानंतर मग मी जेवण बनवल्यानंतर प्रसाद नैवेद्य अर्पण करीन. अशा प्रकारे मी राम दरबाराची स्थापना माझ्या घरामध्ये केली आहे. आता सेवा बाकी आहे. रामरक्षा स्तोत्र माझ्याकडे आहे, तर ती सेवा मी बाकी आहे. रोज नित्यनियमाने जी रामरक्षा स्तोत्र मी म्हणत असते, कारण खूप शुभ असतं. जर मुलं ऐकत नसतील, चिडचिड करत असतील किंवा सतत भांडण करत असेल तर तुम्ही रामरक्षा स्तोत्र नित्यनियमाने एक वेळेस बोला आणि मुलाच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा स्तोत्र म्हणा किंवा मुलं मोठी असतील तर एक पाण्याचा ग्लास बाजूला भरून घ्या आणि रामरक्षा स्तोत्र बोला, त्यावर हात ठेवा आणि ते तीर्थ प्यायला द्या. कितीही चिडचिड करणारा व्यक्ती असला, भांडण करणारा व्यक्ती असला, जर तुम्ही रामरक्षा स्तोत्राचे तीर्थ प्यायला दिलं तर हळूहळू त्यांच्या स्वभावात फरक पडेल आणि त्यांचा स्वभाव शांत होईल. तर अशा प्रकारे माझी संपूर्ण पूजा मांडणी झाली आहे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल आपल्या चॅनलवर तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि रोज अशा प्रकारे रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने आपल्या जीवनामध्ये खरंच खूप चांगले बदल घडून येतात. तुम्ही नित्यनियमाने रोज 40 दिवस तरी रामरक्षा स्तोत्र पठण करून बघा, आपल्या जीवनामध्ये खूप सकारात्मक बदल घडतात. काही समस्या असेल तर त्या समस्या दूर होतात. तर अशा प्रकारे मी आज प्रभू श्रीरामांची पूजा केलेली आहे. अशी सुंदर मी रांगोळी काढली आहे. माझ्याकडे साचा होता, त्या साच्याने मी रांगोळी काढली. अशा प्रकारे मी सजवलेला आहे आणि मला खूप छान असं आवडतं पूजा वगैरे करायला, पारायण वाचायला, म्हणजे मला देवपूजा करायला खूप आवडतं. आणि आपल्या घरामध्ये आपण जेवढं पूजा पाठ करतो तेवढं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, मुलांचं आरोग्य चांगलं राहते, काही दोष असतील ते दोष निघून जातात, घरामध्ये चांगलं वातावरण राहतं. तर अशा प्रकारे माझी संपूर्ण पूजा झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.